तर बघा काय महत्त्वाचं परिपत्रक विषय आहे, जिल्हा परिषदेकडील शिक्षक पदभरतीसाठीच्या जाहिरातीविषयक कार्यवाही करणं तसेच प्रमाणित केलेल्या बिंदू नामावलीबाबत तक्रारी इत्यादीच्या खात्री करून पुढील कार्यवाही करण्याबाबत. उपरोक्त विष संदर्भ विषयान्वये कळवण्यात येते की राज्यातील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी शासनाने शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसचं आयोजन एक बावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते दिनांक तीन मार्च दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये आयोजन केलं होतं. सदर परीक्षेस प्रविष्ट झालेल्या उमेदवाराकडून पवित्र पोर्टलवर भरतीसाठी आवश्यक असणारं स्वप्रमाणपत्र पूर्ण करून घेण्यात आलेलं आहे. दरम्यानच्या कालावधीमध्ये सन दोन हजार बावीस तेवीसच्या आधार प्रमाणित विद्यार्थी संख्येच्या आधारे संच मान्यता व सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय दिनांक सहा जुलै दोन हजार एकवीस अन्वये बिंदू नामावली प्रमाणित करणं आवश्यक होतं. बिंदू नामावली तपासण्याची कारवाई सुरू होण्यापूर्वी लोकप्रतिनिधी, संघटना, उमेदवार यांच्याकडून विविध स्तरावर बिंदू नामावली अचूक करण्याबाबत, त्रुटी दूर करण्याबाबत निवेदनं प्राप्त झाली होती. सदरची निवेदने व कार्यरत शिक्षकांचे सेवाविषयक अभिलेखे पडताळून बिंदू नामावली अद्ययावत करण्याची कारवाई करण्यात आलेली आहे. यासाठी सुमारे चार ते सहा महिन्याचा कालावधी लागलेला आहे. सद्यस्थितीत बिंदू नामावलीची कारवाई पूर्ण झालेली आहे. शासन निर्णय दिनांक एकवीस जून दोन हजार तेवीसमधील तरतुदीनुसार एकूण रिक्त पदांच्या ऐंशी टक्के पदे पदे भरण्यास शासनाने परवानगी दिली आहे. तथापि बिंदू नामावलीतील दुरुस्तीबाबत मान्य लोकप्रतिनिधी यांच्याकडून विधिमंडळाच्या दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनात उपस्थित केलेल्या मुद्द्याबाबत आवश्यक कारवाई करणं आवश्यक असल्याने एकूण रिक्त पदांच्या ऐंशी टक्के ऐवजी सत्तर टक्के पदाची मागणी पवित्र पोर्टलवर जाहिरात देताना करण्यात यावी, अशी सूचना शासनाकडून प्राप्त आहे. शासन निर्णय दिनांक एकवीस जून दोन हजार तेवीसमधील तरतुदीनुसार रिक्त पदांच्या ऐंशी टक्के पदे भरण्यास शासनाने परवानगी दिली आहे. ती पदे भरायची आहेत. तथापि बिंदू नामावलीतील संदर्भात काही वैध आक्षेप प्राप्त झा असल्यास त्यांचे योग्यरित्या निराकरण झाल्यानंतर परवानगी प्राप्त उर्वरित दहा टक्के रिक्त पदे भरण्याची कारवाई करण्यात यावी. तर बघा, आयुक्तांचं असं महत्त्वाचं परिपत्रक आपल्याला समजलं असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.